महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
उपकेंद्र पुसेगाव येथे आरोग्य सेविका म्हणून कार्यरत असलेल्या सपना चाटसे यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांचा 6 महिन्यापासून आर्थिक व मानसिक त्रास. आरोग्य सेविका सपना चाटसे यांचा गेल्या 6 महिन्यापासून पगार केला नसून सपना चाटसे ह्या पगाराबद्दल त्यांना बोलले तर ते पैशाची मागणी करतात, असेही आरोग्य सेविका सपना चाटसे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. बघूयात आरोग्य सेविका सपना बबनराव चाटसे या माध्यमाशी काय प्रतिक्रिया देतात.
चाटसे, प्राथमिक आरोग्य केंद्र साखरा येथील आरोग्य सेविका असून उपकेंद्र पुसेगाव इथं माझी नियुक्ती झाली आहे. तरी तिथं दोन सिस्टरची नियुक्ती झालेली आहे. तर प्रॉपर पुसेगावला एका सिस्टरची आणि बाजूचे जे पाच गाव आहेत ते मी सांभाळते. तर प्रॉपर पुसेगावचे जे सिस्टर आहेत ते तिथलं पूर्ण काम सांभाळतात, त्याचा मला काही प्रॉब्लेम नाही. आणि जे काही बाजूचे पाच गाव आहे त्याचा मी पूर्ण कारभार सांभाळते. एकही लाभार्थी वंचित नाही आहे, पूर्ण सर्वांना मी सेवा देते. परंतु काही कारणास्तव तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी माझी पेमेंट 6 महिन्यापासून मागच्या केलेली नाही. जे की बाकीचे जे सर्व कर्मचारी आहे त्यांची रेग्युलर पेमेंट होती आणि मी अशी एकटीच एकमेव आहे की ज्याची माझी पेमेंट रेग्युलर होत नाही. 6 महिन्यापासून माझी पेमेंट झालेली नाही. आणि तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना जेव्हा मी पेमेंटविषयी बोलते तर ते नेहमी मला पैशाची मागणी करतात. तर या त्रासाला मी अत्यंत कंटाळून गेलेली आहे. त्यामुळे शासनाला मी एक विनंती करते की माझी पेमेंट रेग्युलर निघावी आणि हा प्रश्न पूर्णपणे सॉल्व्ह व्हावा, अन्यथा मी आत्महत्या करण्याचा इशारा देते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.